वाला लेग अप करो, राइट लेग अप और फोल्ड करो, चेस्ट के ऊपर लेके आओ, दोनों हाथों से इंटरलॉक, फोल्ड करो, फोल्ड, पेट के ऊपर लेके आओ, फोल्ड, हाँ, दोनों हाथों से इंटरलॉक। अभी श्वास लेते वक्त आपको ऊपर उठना है, अपना नोज है ना आपका, वो नी को टच करने की कोशिश करनी है। इनहेल अप, एक्सहेल और hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax. Legs.
Hi friends, तुम्ही पण एक्सरसाइज करताय ना, वजन कमी करताय ना? तर फ्रेंड्स, इथे आज ना आपण काही अशा एक्सरसाइज पाहणार आहोत जेणेकरून तुमच्या जर कंबरदुखी असेल, गुडघेदुखी असेल, काही लोकांना गॅसचा प्रॉब्लेम असतो, काही लोकांचं वजन खूप वाढलंय किंवा पोट खूप सुटलंय, खाली लटकतंय, त्यासाठी आज काही या एक्सरसाइज आहेत.
अभी बोथ लेग्स, दोनों लेग्स से, हाँ, दोनों पैरों से करेंगे.
इथे फ्रेंड्स पवन मुक्तासन करत आहेत.
फोल्ड,
सुरुवातीला सिंगल लेगने केलेला आहे. आपल्याला आपला पाय फोल्ड करून घ्यायचा आहे, आपल्या पोटावरती आणायचा आहे, दोन्ही हाताने इंटरलॉक करायचा आहे आणि श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत आपल्याला वरती उठायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे.
श्वास लो, ऊपर उठो, होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax.
असं तुम्हाला 30-30 सेकंड काउंट करायचं आहे. त्यानंतर दोन्ही पायांनी सेम त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं आहे आपल्याला. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता फ्रेंड्स कशा प्रकारे करत आहेत. यामुळे ना फ्रेंड्स तुमचा जो काही पोटावरचा फॅट आहे तो लवकरात लवकर कमी होईल. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे तो सुद्धा कमी होईल.
40 degree up करो,
त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला दोन्ही पाय सरळ एकत्र वरती आणायचे आहे, 30 डिग्री वरती उचलायचे आहेत आणि होल्ड राहायचं आहे आणि थोडा वेळ आपल्याला होल्ड राहणार आहोत आणि त्यानंतर खाली रिलॅक्स व्हायचं आहे.
नीचे 30 डिग्री, 30 डिग्री जमीन से थोड़ा ही ऊपर, होल्ड, हाँ, दोनों पैर होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, नीचे नीचे नीचे.
आणि रिलॅक्स होताना आपले दोन्ही पाय सरळ स्ट्रेट खाली गेले पाहिजे. त्यानंतर असा एक सेट झाला की त्यानंतर दुसरा सेट आपल्याला आपले दोन्ही पाय पुन्हा 40 डिग्री अप करायचे आहेत, होल्ड राहायचं आहे. यामुळे ना फ्रेंड्स तुमचा जो काही प्रेशर आहे ना तो पोटावरती येतो आणि तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स तो लवकरात लवकर कमी होईल. आणि जर तुम्हाला सुरुवातीला जमत नाहीये दोन्ही पाय वरती उचलायला तर तुम्ही सिंगल लेगने सुद्धा करू शकता. आणि जर अगदीच जमत नाहीये तर दोन्ही हातांचा तुम्हाला सपोर्ट घ्यायचा आहे. त्यानंतर फ्रेंड्स आपले दोन्ही पाय आपल्याला 90 डिग्री स्ट्रेट ठेवायचे आहेत, होल्ड राहायचं आहे. असं तुम्हाला याचे 3 सेट मारायचे आहेत. इथे मी तुम्हाला व्हिडिओ थोडा मोठा होईल म्हणून तुम्हाला थोडे थोडे स्टेप्स दाखवत आहे.
और श्वास छोड़ते वक्त राइट साइड ड्रॉप करो पैरों को, गर्दन लेफ्ट साइड और स्ट्रेच और होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, सेंटर. फिर से इनहेल, लेफ्ट साइड ड्रॉप करो, गर्दन right side, hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, इथे 5 4 3 2 1, रिलैक्स.
या एक्सरसाइजमुळे ना तुमच्या कमरेवरील जो काही फॅट आहे, तुमच्या हिप्सवरील जो काही फॅट आहे तो लवकरात लवकर कमी होईल. खूप साधी आणि सोपी एक्सरसाइज आहे, तुम्ही आरामशीर करू शकता. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे करत आहे. व्हिडिओ खूप फास्ट आहे त्यामुळे तुम्हाला फास्ट दिसतोय. तुम्हाला खूप आरामशीर एक्सरसाइज करायच्या आहेत, घाई करायची नाही आहे.
दो पैर पीछे से फ्लैट, श्वास लेते वक्त ऊपर उठना है. हाँ चलो, inhale up, up, hold, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax. फिर से इनहेल, एक्सहेल, होल्ड, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, रिलैक्स. दोनों हाथ चेस्ट के बाजू में रखो, भुजंगासन. हाँ चलो, श्वास लो, ऊपर उठो, सीलिंग को देखने की कोशिश करो, ऊपर सीलिंग, होल्ड, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आराम से स्लोली स्लोली नीचे जाओ, आराम से. चलो श्वास लो, ऊपर उठो, होल्ड, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 5 4 3 2 1, रिलैक्स.
जर तुम्ही पण तुमचं वजन कमी करताय, वजन कमी होत नाहीये, तुमच्या शरीरावरील चरबी कमी होत नाहीये, तर फ्रेंड्स या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना आरामशीर स्लो स्लो करा आणि दररोज करा.
आराम से, स्लोली स्लोली.
प्रत्येक एक्सरसाइजचा तुम्ही एक सेट मारला तरीही चालेल.
फिर से इनहेल, 10 काउंट. हाँ, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, स्लोली स्लोली नीचे जाओ.
तुम्हाला 30-30 काउंट करून असा एक एक सेट मारा प्रत्येक एक्सरसाइजचा.
मकरासन करो. अपना फेस अपने हाथों में रखो, हाथों में रखो, दोनों हाथों में, दोनों पैरों से.
खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत.
चलो स्टार्ट, 1, दोनों पैर एक साथ, 2
जर तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज दररोज केल्या ना तरी तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये लवकरात लवकर फरक दिसेल, तुमचं वजनसुद्धा कमी होईल, तुमचा फॅट लॉससुद्धा होईल.
3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax.
तर फक्त तुम्हाला काय करायचं आहे, स्वतःसाठी थोडा वेळ काढा आणि दररोज एक्सरसाइज करा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की फरक दिसेल. आणि फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीनच आहात आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे एक्सरसाइजचे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि तुम्ही हे सगळे एक्सरसाइजचे व्हिडिओ पाहून Motivate व्हाल.
Relax हो जाओ.
तर फ्रेंड्स, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.